हॅलो फ्रेंड्स, नवीन दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि आमच्यासोबत विवान उठलाय, म्हणजे विवाननेच आम्हाला उठवलं, मी आणि माऊ उठलोय. तर विवानचा नाश्ता झालाय, अर्ली मॉर्निंग ब्रेकफास्ट. आता त्याची थोडीशी एक्सरसाइज चालू आहे. तर नवीन दिवसाची सुरुवात, नवीन नवीन मज्जा. तर चला बघूया आज आम्ही काय काय मज्जा करतोय. आज आहेत मुली एकत्र, आणखीन एखाद दिवस असतील तर नंतर जातील आपापल्या घरी. मे बी आजच जायचा प्लॅन चाललाय, तर बघू आता काय ठरवता येते. फ्रेंड्स, तुम्ही विवानचा फेस रिव्हीलचा जो ब्लॉग आहे त्याला भरभरून प्रेम दिलं, विवानला भरपूर आशीर्वाद दिलेत, तर त्या सगळ्याबद्दल खूप खूप thanks. पुन्हा एकदा आमच्या Avani's गजाली आणि फॅमिलीकडून तुम्हाला सगळ्यांना खूप मनापासून धन्यवाद. तुमचं प्रेम आणि तुमचे आशीर्वाद असेच आमच्यासोबत राहू देत. फ्रेंड्स, आज इथे इडलीचा ब्रेकफास्ट चालू आहे. ओवीला इडली आवडत नाही सहसा आणि मेदूवड्याला ती डोनट बोलते. डोनट सारखं असतं ना ते मला आवडते, पण इडली आता ती ट्राय करते. आणि कशी वाटली आजीची इडली? बेस्ट. अस्मूला कशी वाटली? आणि अस्मीने काल बाबूसारखं काजळ लावलेलं आहे.
आणि मी इकडे.
हा, ती इकडे आहे.
Main character.
हो हो हो, मेन कॅरेक्टर
तिचं चॅनल आहे.
मेन कॅरेक्टरची पुढची खिडकी उघडली आहे.
दोन.
दोन खिडक्या. इडली कशी आहे?
बेस्ट.
आणि सांबार चटणी?
बेस्ट.
बेस्ट. आजी छान छान आहे.
दुकान टाकूया आपण.
दुकान टाकूया जीजू?
हा, मस्त बनव.
आजी छान छान.
छान लागलं. हा, मस्त.
हॅलो फ्रेंड्स, आज जेवणामध्ये आहे शिमला मिरचीची भाजी. शिमला मिरचीची बेसन पेरून भाजी करूया आपण. हा, अस्मी बोलवते मला, बघते मी काय सांगते. आणि आता आपण फटाफट भाजी करूया. मला ही भाजी खूप आवडते आणि अशी छान कोवळी कोवळी शिमला मिरची आहे. गावठी भाज्या ज्या घेऊन बसतात त्या काकींकडून घेतली, त्याच्यामध्ये बेसन पेरून आपण ती भाजी करूया. मी खोबरं नाही वापरणार या भाजीमध्ये, थोडीशी भाजीचीच अशी टेस्ट येते जर आपण खोबरं वापरलं नाही तर. तर आता आपण स्टार्ट करूया रेसिपी. भाजीसाठी आपण आधी बेसन तव्यावर थोडंसं भाजून घेणार आहोत. हलकंसं परतायचंय की खमंग असा बेसनची टेस्ट येते. जर आपण असंच बेसन टाकलं तर ते कच्चं कच्चं लागतं. तव्यावर परतून आपण भाजीमध्ये घालणार आहोत. तर मी बेसन आता थोडंसं हलकं असं भाजून घेते सोनेरी, आणि आपण हे भाजीत वापरूया.
इथे आपलं तेल छान तापलेलं आहे. लोखंडी कढईत मी भाजी करते आणि आपल्याला काही मसाले वापरायचे. मीठ आहे, सैंधव मीठ उपयोग करायचे आहे आणि तुमच्याकडे जे असेल ते मीठ तुम्ही वापरू शकता. इथे भाजीची तयारी झालेली आहे. तेल छान तापलंय, त्यामध्ये मी चमचाभर जिरं घालते, थोडंसं हिंग आणि 4 मेथीचे दाणे. आता यातच आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे आणि थोडासा परतल्यावर लगेचच त्यात आपण मिरची घालूया, शिमला मिरची परतायला. आता यात आपण शिमला मिरची घालूया, जेणेकरून ती तेलात छान फ्राय होईल. तर ही शिमला मिरची आपण परतून घेऊया. आपल्याला ही तेलात परतायची अशा पद्धतीने झाकण न ठेवता ती छान अशी करकरीत दाताखाली चावता आली पाहिजे. जर आपण ती वाफवून घेतली तर ती नरम होणार आणि आपल्याला नरम नको, हलकीशी फ्राय झाल्यासारखी असेल तर चवीला खूप छान लागते. भाजी 5 मिनिटं परतून झाली आहे. यात आपण आता अर्धा चमचा हळद घालूया आणि साधारण चमचाभर मसाला घालूया, चवीनुसार मीठ घालूया आणि पुन्हा परतून घेऊया. आहा, करता करताच भूक जोरात लागली आहे आता. आता यात आपण अर्धी कोथिंबीर घालूया आणि एकदा परतून घेऊया आणि मग बेसन घालूया. तर यामध्ये मी ते भाजलेलं जे बेसन आहे ते घालते. आता झाकण ठेवायला हरकत नाहीये. आता आपली भाजी छान फ्राय झाली आहे, तर एक वाफ काढून घेऊया. आता आपण पाहूया. हा, छान असा सुगंध सुटलाय. फ्राय शिमला मिरची आणि जे बेसन छान परतलं गेलंय त्याचा. आता या भाजीवर आपण उरलेली कोथिंबीर वरून पेरूया आणि झाकण ठेवून गॅस बंद करूया. जेवणाच्या वेळेला गरम गरम घेऊया.
तर इथे आपली ही भाजी छान अशी तयार आहे, खमंग बेसन पेरून केलेली शिमला मिरचीची भाजी. तुम्ही सुद्धा रेसिपी ट्राय करा आणि आम्हाला कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली.
आता मी ताई हे बघ ताई, आणि माझ्या पूर्ण माझ्या पायापासून दिले तुम्ही. आता मी चलो.
काय बहिणींचा खेळ चाललाय कधीपासून. My patience is waning, distance gaining. Friends, इथे आंबे कापून तयार आहेत मस्त असे. एवढे आंबे तर हवेच, या तीन मुलींना पुरले पाहिजे की नको, म्हणून पूर्ण ताटभरूनच कापलेत. <laughs> म्हणजे पिकत जात आहेत पटापट. तर सगळे कापून घेतले आणि आता त्या खेळतायत पार्लर पार्लर. हो हो हो, वाव, तुझ्या आईचा मेकअप कोणी केलाय?
अवनीचा दोघांचा मिस केलाय पूर्ण मेकअप.
अच्छा, तू एक फर्स्ट क्लायंट तू होती, आता सेकंड ओवी चालली आहे. ओवीचं चालू आहे मेकअप.
आणि थर्ड दसमी.
अच्छा, ही हेल्प करते का सेकंड क्लायंटसाठी?
ही केसांची आहे, ही केसांची.
हेअर स्टायलिस्ट आहे ती. बाबू, तू हेअर स्टायलिस्ट आहे आणि मेकअप काढून सगळ्या पिशव्या उडवून टाकल्यात.
मैम तुमको कौन सा पान चाहिए?
कोणचा बाण चाहिए?
मुझे
बाल नाही, बाण बाण.
ये वाला और वाइट वाला.
गोडच दिसते का तू? बाहुली दिसते बघू.
वाइट? हाँ, वाइट मैंने लगाया है.
डोळे बंद कर.
ओके, फिर वो वाला सारे डाल दो सारे.
आणि तुमच्यासाठी एक सरप्राईज घेऊन येते मी.
मॅम
तुम्ही खेळा, मी घेऊन येते.
ठीक आहे. आणि आई, आम्ही, अरे ताई, आम्ही ते काहीतरी बनवलं नाही फ्रूट. आई आपण आणि आई आपण ते बनवून तुला बोलले ना बनवायला ते असं फ्लावर, मला फ्लावर पाहिजे.
काय? काय? ओ हो हो, फ्लावर बनवूया आपण. हॅलो फ्रेंड्स, मुलांनी आंबे खाल्ले जसं मी दाखवलं तुम्हाला. आणि आंबे खाल्ल्यानंतर त्यांच्या आम्ही नेणार होतो त्यांना फिरायला, पण त्यांच्या अंगावर आले ते. जेवल्यानंतर झोपली आहेत सगळी. आणि आता मी आणि रंजिता आम्ही बाहेर पडलोय. माऊ घरी गेली शरद काकांबरोबर, अवनीचे पप्पा पण घरी गेले. तर सगळ्यांना टाटा बाय बाय करून झाल्यानंतर आता मी आणि माझी बहीण आम्ही निघालोय मी टाइमसाठी, कारण बाबू झोपलाय शांत. आता तो ॲटलिस्ट तासभर 1-1.5 तास तरी झोपेल. तर थोडासा वेळ म्हटलं आपण बाहेरून जाऊन येऊया.
माहेरी आल्यावरती बहिणींसोबत जायला पाहिजेच ना.
आपटलाच दरवाजा.
ती आपण रील बनवूया का? दरवाजा हळू आपटायचा, ताट हळू आपटायचं.
हा हा, मग मी भांडी आपटते आणि मग तू दरवाजा आपटायचं कर.
हा. तर असं काय ठरवलं नाही कुठे जातोय काय, पण आम्ही आता निघालोय थोडा वेळ ओसवाल शॉपिंग सेंटर मध्ये फिरणार आणि येणार.
फिरणार.
सबुरीला मिस करतोय आणि सबुरी ब्लॉग बघेल तेव्हा म्हणेल तुम्हाला मी असताना कधी वेळ नाही मिळत.
तेव्हा तुमच्या पोरांना मला सांभाळायला जायचं असतं.
हा, तेव्हा तुम्ही आम्हाला नेता पण तुमची पोरं सांभाळण्यासाठी नेता. तर ती येईल परत, एखादी फेरी मारेल तेव्हा पुन्हा जाऊ आम्ही. तिला घेऊन पण जायचं असतंच आम्हाला. तर आता आम्ही हो, आता आम्ही नाही नाही तिला न्यायचंच असतं.
नाही, असं काही नाहीये बरं का. हा,
मला न्यायचं नसतं पण हिला तिला न्यायचंच असतं. तर आता आम्ही निघालोय मी टाइमसाठी,
मी टाइम,
म्हणजे बाहेर पडणं एक निमित्त आहे, गप्पा मारण्यासाठी निघालोय.
मी टाइम.
चला
चला निघायचं.
निघायचं. अच्छा, आणि आज आम्ही घरी गेल्यानंतर ओवी घरी जाणार आहे आणि त्या बहिणींचा प्लॅन ठरलाय की मम्मा मला सोडायला अवनीला घेऊन जाऊया. म्हटलं मग परत अवनीला सोडायला तुम्ही या.
मग परत आणण्याचा काय संबंध? म्हणजे अवनीला ठेव ना, मग तिथेच राहू दे घरी.
हा हा, तर मग त्यांचं चाललेलं की हा चालेल मी परत सोडायला येईन. मग मम्मा बोलली त्यापेक्षा अवनीला तिथेच ठेवूया, मग जाता जाताच जा. अवनी बोलली नाही एवढे दिवस.
हा,
मग त्यांचं फायनली वन नाईट स्टे साठी ठरलं दोघींमध्ये.
हो नाही हो नाही करत ठरला.
आणि एवढ्या उत्सुक झाल्यात त्या, ओवी उत्सुक झालीये की मी हिला किती खेळणी दाखवू, काय काय दाखवू. त्यांच्या नुसत्या गप्पाच संपत नाहीयेत. आता पण निघताना त्यांना लास्ट मोमेंट पर्यंत त्यांच्या गप्पा चालूच होत्या.
ओरडून ओरडून झोपवलंय.
म्हटलं आता जर झोपलात नाही तर एकीलाच कोणाला तरी घरी जावं लागेल, तेव्हा झोपल्या. तर आता दोघी जणी हो धमकावून झोपवलं.
ओरडून ओरडून असं धमकावून झोपवले, धमकावून.
आता दोघी बहिणी आज एका रात्रीसाठी जात आहेत. तर अवनी आई बापांशिवाय राहत नाही, तिला दोघांपैकी एक तरी पाहिजेच.
हा, तिला सवय नाही.
त्यामुळे आतापर्यंत कधी गेली नाहीये ती, पण आता जाते ती. तर मी विचारलं रात्री झोपशील ना? हो, मम्माच्या पुढे झोपेन ना. तर ती स्वतःहून म्हणाली आहे. तर आता ती जाते आज, झोपेल.
नाही झोपेल ती.
नाही ती स्वतः बोलली आहे त्यामुळे काय हरकत नाहीये.
ती बोलली म्हणजे झोपणार ती.
तर हो, तर आता जातील दोघी बहिणी. तिकडे गेल्यावर काय मजा असेल ती तुम्हाला मिळेलच दुसऱ्या ब्लॉग मध्ये बघायला. चला आता आम्ही पोहोचतो आमच्या ठिकाणावर.
निघतो.
कुठे चालली?
ओवीच्या घरी.
One day,
या, one day night.
One day two night.
Night out.
Night out.
या.
बहिणीला सोडायला जाता जाता बहिणीकडे जायचाच प्लॅन केला. हा, आणि माझं गोड असं बाळ
आणि कसं कसं करून आईला गंडवून आई हा बोलली.
गंडवून माझं गोड बाळ आता राहायला जाते ओवी दीदीकडे, ओवीकडे.
हा. या. ओवी दी तिची मोठी आहे तिच्यापेक्षा.
आणि अस्मीला आम्ही सांगितलं नाहीये कारण ती पण मागे लागेल, पण रात्री राहिली नाही तर प्रॉब्लेम होईल परत. मग आता माझी सोनूच जाईल.
माहिती आहे ना, त्या दिवशी स्वाती आतूकडे नाही राहिलेली, लगेच गेली.
हा.
काका जरा आवाज कमी करा.
जय सद्गुरू आई, जय सद्गुरू आई, जय सद्गुरू
जय सद्गुरू बेटा.
हे पण काकाचं.
अरे
ओवी ये लवकर.
जय सद्गुरू अग्नी, जय सद्गुरू.
जय सद्गुरू बाबू.
या.
जय सद्गुरू.
आता आमची ट्रिप जाते आहे थायलंडला.
पालघरला. अरे थायलंडला ग, माझं गोड बाळ ग ते.
थायलंडला बघ. आणि आम्ही असं खेळतोय, ठाव ठाव,
ठाव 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 ठाव.
एकमेकींना कॅमेरा मारतोय. माझी बहीण चालली आहे घरी आणि सुट्टी संपलेली आहे. काळजी घे स्वतःची.
या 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 या.
चला आई, चल ना आई, चल.
ए चला, ए चला, ए चला.
बाय बाय मम्मा. ए मम्मा,
ए थांब, माझा आवाज कशाला काय. हा हा बोल.
तुझं मला आरशात दिसलं <laughs> क्लिप. Bye bye.
Bye बेटा,
बाय अवनी.
Bye bye.
bye बाय.
कुठे अवनी?
अरे मी इथे आहे.
पुढे ये जरा उजेडात. आ गई उजाले में.
जरा तोंड दाखव तुझं.
ओवी तुम भी आ जाओ इधर उजाले में.
उजाले में आ जाओ. अरे आ जाओ उजाले में हम आओ.
ये तो बहुत एक्साइटेड है,
या मम्मा,
सुपर एक्साइटेड आहे, सुपर.
सुपर डुपर एक्साइटेड.
इथे दाबते. हा हा.
हा,
मम्मा, मी सगळ्या वेळेला दाबलं तर
दाब ना सगळ्या नेणार.
शगरावेना दाबला तर शगरावेना हवा येणार.
मला माहिती आहे, हे मला हे समजतं समजतं मला हे.
शगरावेना बघू बघू बाबू, तुझे केस बघू कसे उडतायत.
तो बघ मेरी बच्चों
सोनी, ते कुठचे गाणं, सोनीचं कुठचे गाणं तू बोलत होती?
सोनी, मी ते नवीन गाणं बोलते, मी घरी गेल्यावर सांगते, आता सांगते.
हा, ऐक ना, इकडे ये ना, ऐक ना.
अरे अरे 1 2 3 स्टार्ट.
अवनी थांब.
अरे हम
टर्न
हा, यू टर्न.
पागल नहीं है भैया, हमारा दिमाग खराब है. हम पागल नहीं है भैया, हमारा दिमाग खराब है.
अरे.
सही बोल रहे हो, तुम्हारा दिमाग खराब.
तर फ्रेंड्स, आजचा व्लॉग कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आम्ही झोपतो. गुड नाईट फ्रेंड्स आणि बाय. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.